आजचा व्हिडिओ आहे एक झाड जे सगळ्यांना माहिती आहे, पण त्याच्या फुलाबद्दल फार कोणाला माहीत नसते किंवा खूप जणांनी हे फूल बघितलंही नसेल इतक्या जवळून निरीक्षण करून. त्याला अतिशय मंद आणि खूप सुंदर असा वास येतो. तर त्या झाडाबद्दल आणि त्या फुलाबद्दल आजचा व्हिडिओ आहे. तर मी ते झाड दाखवते आधी तुम्हाला आणि मग त्याचं फूल दाखवते. तर ती झाडं आहेत ही ही आहे आमची सुपारीची बाग. ही जी हिरवा हिरव्या हिरव्या बुंध्याची जी झाडं दिसत आहेत ही सगळी नवीन लागवड आहे आणि ही जी ही जी दिसत आहेत ही सगळी जुनी झाडं आहेत सुपारीची आणि त्यांची उंची ती आकाशाला टेकलेत वरती म्हणून खूप खूप उंच वाढलेत. त्याच्यामुळे आता ह्या सुधारित जातीच्या सुपाऱ्या लावलेल्या आहेत. ही उंची ह्यांची एवढीच होते आणि ह्यातल्याच काही झाडांना आता फुलं आलेत. त्यातलं एक फूल मी तुम्हाला दाखवते आता. तर हे आहे ते सुपारीच्या झाडाचं फूल. तर हे एक फूल नाहीये, हा फुलांचा गुच्छ आहे अख्खा. आणि सुपारीच्या झाडालाही अशीच फुलं येतात. एका गुच्छामध्ये खूप सारी फुलं आहेत. आणि ते फूल बघितलं तर फूल किती छोटं आहे, अगदी इतकूस आहे. एका कुठच्या तरी धान्याच्या दाण्याएवढं, म्हणजे नाचणीच्या दाण्याएवढं फूल असतं. एक एक देठ आणि त्याला दोन्ही साईडने फुलं असतात. आणि ह्या देठाची जी दोन्ही बाजूची फुलं आहेत ती एकाच देठाला नर आणि मादी फुलं एकत्रच असतात सुपारीच्या झाडाला. आणि त्यातल्या मग मादी फुलाचं पॉलिनेशन होऊन त्याच्यापासून सुपारी बनते आणि नर फुलं असतात ती गळून जातात खाली. पण ह्या गुच्छाला अतिशय सुंदर आणि मंद असा खूप छान असा वास येतो. तर हे फूल बरेच जणांनी बघितलं नसेल मे बी, म्हणून म्हटलं आज सुपारीच्या झाडाचं फूल दाखवूया. आणि मध्ये माझ्या बघण्यात एक व्हिडिओ आला होता, त्यात असं असं दाखवत होते ते की वसई वसई साईडला सुपारीची भरपूर झाडं आहेत. तर तिथले काही लोक आता ही सुपारीचे, आता हे हिरवट रंगाचं दिसतंय, काही जुनी जी सुपारीची झाडं आहेत त्यांची फुलं शुभ्र पांढरी, म्हणजे एखाद्या पक्ष्याचा के डोक्यावरचा तुरा असावा ना तशी दिसतात ती, अशी पूर्ण अशी अशी फुललेल्या आकाराची अशी, आणि पांढरे पांढरे त्या पांढऱ्या रंगाची ती फुलं असतात. तर दक्षिणेमध्ये खूपशा पूजांमध्ये किंवा त्यांच्या देवाला या हा गुच्छ वापरला जातो सुपारीच्या फुलांचा, आणि त्यांच्या बऱ्याचशा पूजा ह्या सुपारीच्या फुलाच्या गुच्छाशिवाय अपूर्ण असतात असं म्हणतात. हे फूल फुलण्याच्या आधीची एक स्टेज असते, ते कसं दिसतं तेही दाखवते. हे सुपारीचं झाड आहे आणि त्याला हे इथे हे जे दिसतंय पक्षाच्या चोचीच्या आकाराचं, त्याच्या आतमध्ये तो सुपारीच्या फुलाचा गुच्छ आहे आणि ते उघडलं, त्याची मॅच्युरिटी पूर्ण झाली की ते उघडतं वरच्या आकाराने आणि सुपारीचं फूल त्यातलं बाहेर येतं. तर ह्या दोन स्टेज झाल्या, ते फूल आणि हे फूल उघडण्यापूर्वीची स्टेज, असे हे दोन दिसले. आणि ह्यातल्या आता बऱ्याचशा सुपारीच्या झाडांना आता फुलं येतील असं वाटतंय आत्ता तरी. ही बाग आम्ही स्वतः लावलेली आहे पाच वर्षापूर्वी, त्याच्यामुळे त्याला आता सु फुलं यायला लागलेत ते बघून खूप छान वाटते, खूप बरं वाटतंय. सुपाऱ्या ह्या फुलाला किती लागतील ते बघूया आता, कारण पहिल्याच फुलाला लागतीलच असंही नाही आहे, कदाचित लागतील सुद्धा, कारण ते अजून हिरवं दिसते. ती फुलं पांढरी दिसायला लागली नाही, पांढरी दिसल्यानंतर कळेल त्याला फुलं फळं लागतायत सुपाऱ्या की नाही लागतात ते. तर ही अशी आहे, माझ्या पाठीमागे पण दिसत आहेत, ती सगळी हिरवी हिरवी दिसत आहेत, ती सगळी नवी झाडं आहेत. आणि हे इथे एक आहे माडाचं झाड, त्याला कुठे मुळं आलेत ती बघा. आणि तिथे याच्याच पाठीमागे एक आमच्या बागेतलं सगळ्यात उंच माडाचं झाड आहे, त्याच्यावर कोणी चढत नाही नारळ काढायला. केवढं तरी उंच गेलेलं आहे. तर हे सुपारीचं फूल कोणी बघितलं होतं का याआधी? आणि बघितलं नसेल तर हा व्हिडिओ कसा वाटला तेही मला सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. बाय.